झालं ना, हे काय हे घेतलं आहे. हे नाही, छोटेवाले ते.
ये उनकी जो न्यूज आहे ना, उसके ऊपर अपन अटैक. चंद्रपूर महानगरपालिकेच्या वतीने एक प्रेस नोट देण्यात आलेली आहे. त्यामध्ये फटाक्यांवर बंदी असं त्यामध्ये नमूद केलेलं आहे. आम्ही शासनाच्या प्रत्येक नियमांचं पालन करण्याचा प्रयत्न करतो. दरवर्षी असं सांगितलं जाते की फटाक्यांवर बंदी. आम्ही महानगरपालिकेला यापूर्वी एन ओ सीसाठी अर्ज केला होता आणि दोन अकराला महानगरपालिकेने आम्हाला फटाके फटाक्यांचं दुकान लावण्यासाठी एन ओ सी महानगरपालिकेकडून आम्हाला प्राप्त झाली. आम्ही शासनाला विनंती करू इच्छितो की जर फटाक्यांवर बंदी आणायची होती तर त्याचं निश्चितच आमच्यातर्फे समर्थन करण्यात आलं असतं, परंतु हा निर्णय घेताना आमच्या किरकोळ व्यापाऱ्यांना ही सूचना जर दोन महिन्याच्या अगोदर मिळाली असती तर आम्ही माल खरेदी करी केला नसता. आज कारखान्यातून माल निघालेला आहे, होलसेल व्यापाऱ्यांकडून किरकोळ व्यापाऱ्यांपर्यंत आलेला आहे आणि या पाच दिवसाच्या ह्याच्यात जर महानगरपालिका फटाक्यांच्या बंदीचं प्रेस नोट जर काढत असेल तर ते किरकोळ व्यापाऱ्यांवर एक प्रकारचं संकटच आहे. कारण किरकोळ व्यापारी आज पाच दिवसाचा धंदा करतात आणि लाखोचा माल हा घेऊन बसलेला आहे आणि समजा जर या याच्यात अशी प्रेस नोट काढून लोकांना जर संभ्रमित करण्याचं काम करत असेल तर त्याचा आम्ही निषेधच करतो. जर याआधी आम्हाला सूचना मिळाली असती निश्चितच आम्ही शासनाच्या नियमांचं पालन करण्याचा प्रयत्न केला असता. शासनाने ग्रीन फटाक्याचा एक उल्लेख केलेला आहे, परंतु महानगरपालिकेद्वारा किंवा शासनाकडून ग्रीन फटाके त्यांना शासनालाही माहिती आहे की कारखाना तीन तीन चार चार महिने कोरोनाच्या पार्श्वभूमीमुळे बंद होता आणि अशा प्रकारचा कुठलाही फटाका अजूनपर्यंत आलाच नाही, त्याच्यामुळे आम्ही विकायचं कुठून, ही सुद्धा एक आमच्याकडे संभ्रम आहे.